उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेल्या विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल व ज्युनियर सायन्स कॉलेज Digras तसेच Vidyabharati English Medium School and Junior Science College Digras येथे वर्ग अकरावी व बारावी विज्ञान विभागात सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रवेश देणे सुरू आहे. सव्वीस जून पासून दैनंदिन सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत शाळेचा वेळ राहील. एन डबल ई टी व जे डबल ई चे क्लासेस उपलब्ध. आर्णी, मानोरा व दारव्हा येथील विद्यार्थ्याकरिता बसची व्यवस्था. प्रवेशाकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्याहत्तर. हेमंत दुबे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट तेहतीस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. पोहरादेवीचे महंत जितेंद्र महाराज कारंजा विधानसभा लढणार. भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढण्याची इच्छा असल्याचा जितेंद्र महाराज यांच्याकडून दुजोरा. पोहरादेवीचे महंत जितेंद्र महाराज कारंजा मानोरा विधानसभेची निवडणूक लढणार असल्याचा दुजोरा खुद्द जितेंद्र महाराज यांनीच दिल्याने सर्व चर्चेला विराम मिळाला आहे. विविध प्रसार माध्यमांनी याआधी जितेंद्र महाराज कारंजा विधानसभेची निवडणूक लढणार असल्याचे भाकीत केले. Maharashtra twenty four न्यूजने याबाबत जितेंद्र महाराज यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी दुजोरा दिला. भारतीय जनता पक्षाने आपणास उमेदवारी द्यावी, आपली कमळ या चिन्हावर निवडणूक लढण्याची जितेंद्र महाराज यांनी इच्छा व्यक्त केली आहे.
नमस्कार, जय सेवालाल. काही दिवसापासून संपूर्ण मतदारसंघामध्ये माझ्या विधानसभेची चर्चा चालू आहे. त्याबद्दल मला बोलायचं असं की गेल्या वीस वर्षापासून मी धार्मिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो आणि काही लोकांच्या अडीअडचणासाठी आपण सर्वांना माहिती आहे की वीस टक्के राजकारण आपल्याला करावं लागते, म्हणून आपण भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून काम करतो. तर यावेळेस या विधानसभेचे आमदार स्वर्गीय राजेंद्रजी पाटणी यांचं दीर्घ आजारामुळे दुःखद निधन झालं. तेव्हापासनं मतदारसंघाच्या सर्व स्तरामध्ये काम करणाऱ्या लोकांची, मतदारांची इच्छा आहे की या येणाऱ्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारीवरती महाराज आपण उमेदवारी अर्ज दाखल करा, आम्हाला आपल्याला आमदार म्हणून बघायचं आहे. म्हणजेच एका धर्मपीठाचे महंत जितेंद्र महाराज हे आमदार झाल्यानंतर राजकारणामध्ये पारदर्शकता येईल आणि निश्चितच स मतदारसंघामधल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना, जनतेला, मतदारांना योग्य न्याय मिळेल असा सर्वांचा विश्वास आहे. आणि मी देखील सर्व लोकांची जे इच्छा आहे, माझ्याप्रती जे लोकांचा आदर आहे एक धर्मगुरू म्हणून माझ्याकडे ज्या नजरेने सगळे लोक बघतात, तर माझीसुद्धा लोकांची इच्छा बघता माझीसुद्धा इच्छा झालेली आहे की भारतीय जनता पार्टीने मला जर उमेदवारी येणाऱ्या विधानसभेमध्ये दिली तर लोकांची इच्छा बघता मी येणाऱ्या विधानसभेमध्ये माझी उमेदवारी मी दाखल करू शकतो. कारण सर्व जाती धर्माच्या लोकांच्या विश्वासाला मी तडा कधी जाऊ देणार नाही आणि सर्व जाती धर्मांच्या लोकाला योग्य तो मी न्याय देईल. म्हणून मी येणाऱ्या एक तारखेला एक जूनपासून मी मतदारसंघाच्या दौऱ्याला सुरुवात करणार आहे आणि मी यावेळेस विधानसभा लढण्यास इच्छुक आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.